समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील बळीराजा पार्टीचे अधिकृत उमेदवार आनंदा शंकर नालगे यांची तब्येत बिघडली असल्याने त्यांच्यावर भिलवडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये प्राथमिक उपचार करण्यात आले. सोमवार दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात असताना सर्वच उमेदवारांनी निवडणूक प्रचाराची रणधुमाळी सुरू केली होती. दरम्यान प्रचाराच्या अंतिम टप्प्यात बळीराजा पार्टीचे उमेदवार आनंदा नालगे घरोघरी जाऊन प्रचार करीत होते. भिलवडीमध्ये घरोघरी प्रचार करण्यासाठी आनंदा नालगे पाटील आले असता त्यांची तब्येत अचानक बिघडली. त्यामुळे त्यांनी भिलवडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात जाऊन प्राथमिक उपचार करून घेतले. सध्या त्यांची तब्येत ठीक आहे.
नमस्कार, मी आनंदा शंकर नालगे, बळीराजा पार्टी. मी भिलवडी येथे प्रचारासाठी आलेलो होतो शेवटचा दिवस म्हणून. आणि प्रचार करता करताच मला एकदम ताप वगैरे खूप आला, तब्येत एकदमच खराब झाली. त्यामुळं येथील भिलवडी येथील आयुष आरोग्य केंद्र, महाराष्ट्र शासन या ठिकाणी मी उपचार घेतले. आता माझी तब्येत थोडी स्थिर झालेली आहे. इथं ग्लुकोज वगैरे सगळे इंजेक्शन वगैरे दिले, गोळ्या वगैरे दिलेल्या आहेत. येथील आरोग्य अधिकारी वगैरे यांचे मी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.